नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज करूया आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन मेनू. आज बनवूया आपण मसुराची डाळाची वरण किंवा याला मसूरचं सातळ पण म्हणतात. आपल्याला काय करायचं आहे, मसुराची डाळ एक वाटी घ्यायची आहे, त्याला पाण्यामध्ये पंधरा वीस मिनटं भिजू घालायची आहे. तोपर्यंत आपण त्याचा जो आपल्याला मसाला लागणार आहे तो करूयात. त्याच्यासाठी दोन कांदे घ्या, पाच सहा हिरव्या मिरच्या घ्या, एक टोमॅटो घ्या आणि एक लसूण घ्या. पूर्ण असं कापून घ्या. कांदा कांदा टोमॅटो, लसूण, मिरची पूर्ण बारीक कापून घ्या. एकदा हे सर्व कापून झाल्यावरती आपण मसूरच्या डाळीला फोडणी देऊया. कोथिंबीर, कढीपत्ता असेल तुमच्याजवळ तर ते पण टाका. मग मी एक कढई घेतली, त्याच्यात तीन पळी तेल टाकलं. त्याच्यामध्ये पहिले मग एक चमचा मोहरी टाकली. मोहरी जोपर्यंत असं तडतड आवाज येत नाही तो तोपर्यंत आपण काय करूया, त्याला नंतर त्याच्या पुढे आपण त्याच्यामध्ये लसूण टाकू. लसूण थोडासा लाल होऊ द्या, थोडीशी नंतर हिरवी मिरची टाका. त्यानंतर मग कांदा आणि टोमॅटो टाका. पूर्ण असं छान असं वाफून होऊ द्या. त्याला पाच मिनटं प्लेट कमी गॅसवरती झाकून ठेवा. झाकून ठेवल्यानंतर नंतर पाच मिनटं उघडून बघा. पाच मिनटानंतर उघडून बघितल्यानंतर पुढे आपण मसूरची डाळ बाजूला ठेवली होती भिजायला. पाच ते पंधरा मिनटं अशी डाळ भिजवून ठेवली होती, ती त्याच्यामध्ये टाकायला सुरुवात करा. आणि तुम्हाला पाणी पाहिजे तसं त्याच्यामध्ये ॲड करा. नंतर थोडीशी हळद आणि मीठ टाका त्याच्यामध्ये चवीनुसार तुमच्या. मीठ टाकल्यानंतर त्याला दहा मिनटं अशी छान मंद गॅसवरती वाफवून ठेवा. आपली ही मसूरची डाळ किंवा मसूरची सातळ अशी ही अशी ही सातळ आपली रेडी झाली. मसूरची डाळ, मसूरची सातळ तुम्ही असं म्हणू शकता हिला. चांगली हेल्दी आहे मसूरची डाळ शरीरासाठी. नक्की घरी ट्राय करा, लाईक अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.